टिळकांनी बहुजनांना इंग्रजी शिक्षण देण्याचा ब्रिटिशांनी विरोध केला होता. इंग्रजांनी जेव्हा उच्च शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली केली, त्यावेळेस टिळकांनी त्याला विरोध केला. बहुजनांना इंग्रजी शिक्षण देऊ नये असे मत टिळकांचे होतं. टिळकांच्या मते बहुजनांना फार फार तर लिहिता वाचता येईल इतकेच जुजबी प्राथमिक शिक्षण द्यावे, इंग्रजी किंवा उच्च शिक्षण देऊ नये. टिळकांनी त्यांच्या द मराठा वृत्तपत्राच्या दिनांक 15 मे 1881च्या अंकात our federation स्टेटम या नावाचा अग्रलेख लिहून ब्रिटिशांच्या शिक्षण धोरणावर टिळकांनी कडाडून टीका केली. त्या लेखात टिळक म्हणतात, सर्वांनाच इंग्रजी शिक्षण दिले तर शेतकऱ्याचा नांगर कोण चालवणार? लोहाराचा भाता कोण चालवणार? चांभाराची रापी कोण चालवणार? पारंपरिक व्यावसायिकांच्या मुलांना उच्च शिक्षण दिल्यास हातात तोंडाला आलेली मुले त्यांच्या वयस्क आई-वडिलांपासून दूर लोटल्यासारखे होईल. पुढे हे मुले नोकरीसाठी आपल्या सरकारच्या मागे लागतील. थोडक्यात बहुजनांनी आपला पारंपरिक धंदाच करावा, त्यांनी उच्च शिक्षण घेऊन इतर क्षेत्रात प्रगती करू नये, असे टिळकांचे मत होते. engraj सरकारने विधिमंडळात बहुजनांचे प्रतिनिधी पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी अथणीच्या सभेत टिळक म्हणाले होते, कुणबी आणि विधिमंडळात जाऊन नांगर चालवायचा आहे का? तेल्याने घाणा चालवायचा आहे काय? शिंप्याने कपडे शिवायचे आहेत काय? लोहार भाता चालविणार आहे काय? यावरून टिळक हे बहुजनांच्या उद्धाराच्या व आर्थिक सामाजिक प्रगतीच्या विरोधी होते हे स्पष्ट होते. जय भारत, जय संविधान, जय काँग्रेस.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.